विनम्र श्रद्धांजली. प्राध्यापक संतोष सिद्धार्थ कदम यांच्या मातोश्री आयुष्यमती विमल सिद्धार्थ कदम कालवश. वॉलनेसवाडी. आयुष्यातील पीडित जात संघर्षमय जीवनावर मात करीत आयुष्यमान सिद्धार्थ कदम व आयुष्यमती विमल कदम यांनी आपल्या संसाररूपी वेलीवर उमललेल्या मुलांना आपल्या वाट्याला आलेला भोग मुलांच्या वाटेला येऊ नये म्हणून पोटाला चिमटा देत मुलांना शिक्षित केलं व त्यांच्या जीवनाला आकार दिला. आज त्यांच्या त्यागातून मुलांची सक्षम पिढी निर्माण झाली असून आपल्या आई वडिलांचा हाच वारसा सामाजिक क्षेत्राबरोबर शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर भूमिका निभावणारा त्यांचा मुलगा जिल्हा परिषद शाळा बेळंकीचे शिक्षक तर कास्ट्राईब शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक संतोष सिद्धार्थ कदम यांचा आधारवड असणाऱ्या त्यांच्या मातोश्रीचे अचानक निधनामुळे पोरके झाले. आज त्यांच्या मातोश्री देहाने जरी त्यांच्या सोबत नसल्या तरी त्यांनी दिलेल्या संस्काररूपी आकार, शरीरात जन्मताच फुंकलेला श्वास आणि तू हो पुढे हे दिलेलं प्रोत्साहन यामुळे प्राध्यापक संतोष सिद्धार्थ कदम हे कधीही एकाकी व पोरके राहणार नाहीत. त्यांच्या पाठीशी कायम त्यांच्या मातोश्रींचे आशीर्वाद असतील. Hirkani News परिवारातर्फे मातोश्रीस विनम्र अभिवादन. संपादक डॉक्टर प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य सर.